या ठिकाणी आम्हा शक्तितुऱ्यातल्या सर्व कलाकारांच्या पाठीशी नेहमी उभे असणारे एक नेतृत्व, आमच्या कोकणचे आम्हा कलाकारांचे आधारस्तंभ सन्माननीय दिनेशजी कुडतरकर साहेब हे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांनी या कार्यक्रमासाठी खास एक हजार एक रुपयाचा पारितोषिक गुगल पेच्या माध्यमातून केलेला आहे. मी त्यांना मानाचा मुजरा करतो. त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. झिमन बुवांचा गुगल पे चालू नाही आहे, तर झिमन बुवांना गुगल पे करू नका, तुम्हाला माझा गुगल पे नंबर देईन, त्याच्यावर करा. नंतर झिमन बुवाला मी काय ते पैसे विड्रॉ करून देईन. हा, या ठिकाणी आपल्या सर्व रसिकांच्या चेहऱ्यावर एक तेज पाहतोय आणि याचं संपूर्ण श्रेय हे सन्माननीय आपल्या म्हात्रे साहेबांना जाते, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मानाचा मुजरा करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी स्तवन झालेलं आहे आणि आता वेळ आहे ती या गणाला या कार्यक्रमात निमंत्रित करण्याची आणि या सृष्टीचा करता तो करविता श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो आणि बाप्पाला या ठिकाणी या खेळात नाचण्यासाठी आमंत्रित करत आहे. काय म्हणायचं आहे, लक्ष असू द्या. हा हा या देवादी देवात शोभे श्री गणा तुझी ही मंगल मूर्ती. या देवादी देवात शोभे श्री गणा तुझी मंगल मूर्ती आणि साऱ्या त्रिभुवनात गाजे बाप्पा तुझी ही अगाध कीर्ती.
पाहताच तुझी मंगल मूर्ती, की पाहताच तुझी ही मंगल मूर्ती आनंदाला माझ्या येते ही भरती. आणि चुकबुल घ्यावी पदरात गणेशा, अरे तुझी छाया राहो या भक्तांच्या शिरावरती. आणि म्हणून या ठिकाणी झिमन बुवा काय गण गात आहे आपण नक्कीच ऐकाल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. म्हणून आतापर्यंत सुंदर असा साऊंड या ठिकाणी आपण दिलेला आहे. हाताची घडी आणि तोंडावर बोट तुम्हाला ठेवावं लागेल दादा, कारण सुंदर साऊंड आहे. काही तुम्ही वर खाली करू नका, काय काळजी नाही. हा, तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा करतो अशीच, कारण आम्ही जे गातोय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुमचं आहे, त्याबद्दल तुम्हाला देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. बुवांना शाहिरी मानाचा मुजरा केलेला आहे. गण झाला की गवळणीपासून बुवांपर्यंत मी येतो. हा, काय काळजी करू नका. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना. कोणतंही शुभ कार्य असू द्या, ते कार्य सफल सिद्धीस तेव्हा जाईल जेव्हा श्री गणेशाची आराधना केली जाईल, श्री गणेशाला जेव्हा पूजलं जाईल. आणि म्हणून झिमन बुवा या ठिकाणी काय म्हणत आहे, शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री गणा तू ये रे नाचत छनछना, मोरया तू ये रे नाचत छनछना.
शुभ कार्यात वंदितो तुला मी बाप्पा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना. शाबास. साऱ्या त्रिभुवन देवा तुझला आहे पहिला मान रे, तूच या ठिकाणी सर्वप्रथम बाप्पा श्री गणेशाला पहिला मान आहे, म्हणून काय म्हणत आहे, साऱ्या त्रिभुवन देवा तुझला आहे पहिला मान रे, तुझ नीली गोळवाणी तुझे गातो गुणगान रे, भोळी भाबडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना, भोळी भाबडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना, मोरया तू ये रे नाचत चंचना. चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या चौदा विद्या चौसष्ट कलेचा तो अधिपती आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे? चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती. द्यावी तुझा बुद्धी देवा आम्हाला बाप्पा गणपती रे, बाप्पा गणपती रे, बाप्पा गणपती रे. तुझ्या स्वागता वाजे बुवा मी उभा या सभारंगणा, तुझ्या स्वागता वाजे बुवा मी उभा या सभारंगणा. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तुये रे नाचत छंचना, श्रीगणा तुये रे नाचत छंचना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बाप्पा गजानना, मनोभावे पूजितो तुझी रे करतो आराधना. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री हे मोरया तू ये रे नाचत छनछना.